नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्याच्या विकासाच्या दृष्टीने सज्ज आपल्या महाराष्ट्राच्या इन्फ्रान देवा भाऊंनी लातूर कल्याण एक्सप्रेस वेचा प्रकल्प पूर्ण केला. यामुळे वेळेची बचत होईल तसेच लातूर, उस्मानाबाद, बीड आणि कल्याण या शहरांच्या मध्ये थेट आणि वेगवान वाहतूक होईल. मराठवाडा क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी उत्पादनाच्या वाहतुकीत फायदा होईल आणि उद्योग व्यवसायात असंख्य संधी निर्माण होतील. देवाभाऊ.
राज्याच्या विकासाच्या दृष्टीने सज्ज आपल्या महाराष्ट्राच्या इन्फ्रामॅन देवा भाऊंनी लातूर कल्याण एक्सप्रेसवेचा प्रकल्प पूर्ण केला. यामुळे वेळेची बचत होईल तसेच लातूर, उस्मानाबाद, बीड आणि कल्याण या शहरांच्या मध्ये थेट आणि वेगवान वाहतूक सुलभ होईल. मराठवाडा क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी उत्पादनांच्या वाहतुकीत फायदा होईल आणि उद्योग व व्यवसायांच्या असंख्य संधी निर्माण होतील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.